पंढरपूर मंगळवेढ्यातून पोटनिवडणुकीत आपण सर्वांनी मला निवडून देऊन आशीर्वाद दिले, तसेच आताही येणाऱ्या निवडणुकीत मदत करावी असे आवाहन आमदार समाधान आवताडेंनी केले. पंढरपुरात आपण मला पोटनिवडणुकीत निवडून दिले आणि राज्यात आपले सरकार आले, त्यामुळे अल्पकाळात 3000 कोटींचा निधी मतदारसंघात आणला आहे. माता भगिनी, शेतकरी, युवकांच्या पाठीशी सरकार खंबीर उभा आहे. यावेळी मंगळवेढा बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे, शेखर भोसले, सौ अंजलीताई आवताडे आदीसह हजारो महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी आमदार आवताडे यांना राखी बांधली व आमदार समाधानदादा यांनी ओवाळणी म्हणून साडी भेट देण्यात आली. कैलासवासी महादेवराव आवताडे प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळाव्यात हजारो महिलांसोबत आमदार समाधान आवताडे यांनी संवाद साधला. पहा काय म्हणाले आमदार समाधान आवताडे.
आपण पोटनिवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला आणि आपल्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत विधान भवनामध्ये आपण गेल्या 3 वर्षामध्ये आपल्याला आपण सर्वांनी पाठवलं. परंतु गेल्या 3 वर्षामध्ये बऱ्याच वेळेला मी ठरवत होतो माझ्या माता भगिनीशी हितगुज करावा, संवाद साधावा, परंतु 3 वर्षाच्या कालावधीमध्ये 1-1.5 वर्ष तर कोरोनात गेलं आणि राहिलेल्या 1.5-2 वर्षामध्ये आज हजारो कोटीचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला. आणि हा प्रयत्न करत असताना मुंबईमध्ये असणारे लागणारे हेलपाटे असतील किंवा मुंबईमध्ये विधानसभेचं अधिवेशन असेल, यामुळं जास्त वेळ तिकडं जात होता. कारण तिथं जर वेळ नाही दिला, तिथं जास्त वेळ दिला तर तिथला निधी या ठिकाणी महाराष्ट्रातला निधी आपल्या मतदारसंघामध्ये यायचा कमी होतो. परंतु गेल्या 30-40 वर्षाची जरी बरोबरी केली, आजपर्यंत 30-40 वर्षापर्यंत जेवढा निधी या मतदारसंघाला आलेला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त निधी या 2 वर्षाच्या कालावधीत या ठिकाणी आला. आपण या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद दिला आणि विधान भवनात पाठवलं. विधान भवनात गेल्यानंतर त्या ठिकाणी जे असणारं महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि या ठिकाणी मला पाठवल्यामुळं आपल्या या मतदारसंघाच्या पायगुणामुळं महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि महायुतीचं सरकार आल्यामुळं आज हजारो कोटीचा निधी आज आपल्याला या मतदारसंघासाठी आणता आला.
मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, दोन्ही तालुक्याचे अनेक वर्षापासून असणारे प्रलंबित प्रश्न आहेत. या प्रश्न सोडवण्यासाठी जो लागणारा महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून जो पैसा लागतोय तो पैसा आणण्याचं काम, आणण्याचा प्रयत्न आज तुमच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी करतोय. खर तर हे करत असताना या मतदारसंघातून फिरत असताना, पंढरपूर शहर असेल तालुक्यातून फिरत असताना अतिशय वाईट वाटायचं. जे माझे आज या ठिकाणी भाचे आहेत ते माझ्या माता भगिनींचे आज या ठिकाणी मुलं मुली आपली पोरं पुरी या ठिकाणी आहेत. या पोरापुरींच्या हाताला रोजगार लावण्याचं काम आजपर्यंत या ठिकाणी रोजगार निर्मिती होऊ शकली नव्हती. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं परवाच राज्यपालाच्या सहीने या ठिकाणी राज्यपाल गॅझेट होऊन आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये कासेगावच्या ठिकाणी या ठिकाणी MIDC ची निर्मिती आज आपण करू शकलो. त्यामुळे आज आपल्या तालुक्यातील पोरं पुरी या निमित्तानं त्यांच्या हाताला त्या ठिकाणी काम लागल, त्या ठिकाणी उद्योग येतील. हे उद्योग येत असताना आज महिला सक्षम व्हायला पाहिजे, महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे. याकरता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, अनेक योजना आपल्यासाठी या ठिकाणी देतात, पण त्या योजनेचा खरं म्हणजे आपण भाग घेतला पाहिजे. त्यामध्ये बऱ्याचशा माझ्या माता भगिनी आहेत ज्या घरकाम करत असतील, ज्या दुकानात काम करत असतील, जे फळं विकत असतील, फुलं विकत असतील, या ठिकाणी खरं म्हणजे भाजी मंडई भाजी सुद्धा विकत असतील. आज अशा सुद्धा माझ्या माता भगिनी आहेत, यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी यांचेही प्रश्न सुटले पाहिजेत. गेल्या कित्येक वर्षापासून भाजी मंडईचा प्रश्न आहे. आज इंदिरा गांधी भाजी मंडई असेल या ठिकाणी, आता नवी पेठची भाजी मंडई मी फिरलोय, त्याचाही आराखडा करण्याचं काम चालू आहे. दोन्ही भाजी मंडया हे चांगल्या सुसज्ज भाज्या मंडया या ठिकाणी करण्याचं काम आपण हाती घेतलंय. काही दिवसामध्ये ते पूर्णत्वास आपण नेण्याचा 100% प्रयत्न करतोय. आज आपण बघतोय या माझ्या माता भगिनी आहेत, प्रत्येक माता भगिनीला वाटतंय मी घरकाम करते, मी या दुकानात कामाला जाते, मी या ठिकाणी या मॉलमध्ये कामाला जाते, मी रस्त्यावर चुडा ऐकायला बसते, मी रस्त्यावर फुलं ऐकायला बसते, मी भाजी ऐकायला बसते, मी एवढा मोठा व्यवसाय करू कसा? बरोबर आहे ना? परंतु अजिबात घाबरायचं नाही. तुम्हाला लिज्जत पापड माहित आहे? ससा वॉशिंग पावडर माहित आहे का? माग माहित आहे ना? ते लिज्जत पापड, ससा वॉशिंग पावडर हे सुद्धा बचत गटाच्या मार्फतच चालू आहे.
मग आज तुम्ही का करू शकत नाही? तुम्ही सुद्धा ते केलं पाहिजे. आज केंद्र राज्य सरकार तुमच्या 100% पाठीमाग आहे. आज 5 लाख रुपये पर्यंत बिगर व्याजी आपल्याला या ठिकाणी मिळतात कर्जरूपी. आणि 5 लाखाच्या वरती जरी व्यवसाय करायचा झाला तर अत्यल्प म्हणजे कमी दराने, व्याजदराने आज या ठिकाणी महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपल्याला पैसे मिळतात. झोपडपट्टीतल्या माझ्या माता भगिनी आहेत, झोपडपट्टीमध्ये अनेक रस्त्याचे, पाण्याचे, ड्रेनेजचे मला बरेचसे फोन त्या निमित्ताने येतात. ड्रेनेज या ठिकाणी त्या चेंबरमधून उकळी मारा लागलाय, 4-4 8-8 दिवस. मी ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी एवढी दुर्गंधी, मला प्रश्न पडायचा की या ठिकाणी लोक राहतात कसं. आणि या निमित्तानं खरं म्हणजे एवढे भीषण प्रश्न असताना या ठिकाणी मला सुद्धा फोन करायला 4-4 दिवस, ड्रेनेजचे पाणी वर आल्यावर 4 दिवसांना फोन करतात. अहो मला इमिजिएट फोन करा. त्या ठिकाणी हे नगरपालिका असेल किंवा हे प्रशासन असेल, हे फक्त आपल्या सेवेसाठी आहे, एवढं लक्षात ठेवा. तर या निमित्तानं आपल्या काही अडचणी असतील, कारण हे प्रशासन असेल, नगरपालिका असेल किंवा कुठलंही प्रशासन असेल, हे तुमच्या सेवेसाठी आहे. त्यासाठी आपल्याला सुद्धा जागरूकता राहिली पाहिजे. आज आपण बघतोय बऱ्याचशा ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, प्रेशर येतंय, इलेक्शन आलं का असं करा तसं करा, ह्याव करा त्याव करा, असं येतंय, बरोबर आहे. पण अजिबात इलेक्शन येऊ द्या किंवा कुठला सामाजिक प्रश्न असू द्या किंवा कौटुंबिक प्रश्न असू द्या, तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा तुमच्या बरोबरीला असणार आहे. तुम्ही कधीही हात द्या, त्या निमित्तानं तुमच्या हाकेला धाव 100% मी त्या ठिकाणी येईल. मला या निमित्तानं सांगायचं आहे, एवढ्या बहुसंख्येने तुम्ही आपण या ठिकाणी उपस्थित आहे, एवढ्या बहुसंख्येने तुम्ही आशीर्वाद देताय, मला प्रेम देताय. खरं म्हणजे येत असताना ज्या वेळेला फुलांचा वर्षाव होत होता, त्या प्रेमाचा वर्षाव होत होता, त्या आशीर्वादांचा वर्षाव होत होता, खरं म्हणजे हीच एनर्जी माझी आहे. तुम्ही जेवढं प्रेम, तुम्ही जेवढा आशीर्वाद या निमित्तानं द्याल, तेवढ्याच कामाची निर्मिती या मतदारसंघात करण्याचा प्रयत्न मी 100% करेन. कुठल्याही गोष्टीला, कारण आतापर्यंत राजकारण केलं, समाजकारण केलं, हे सगळं ज्याच्या त्याच्या कुठेतरी स्वार्थापाय होत होतं. परंतु आपले प्रश्न सुटले का? आज आपले अनेक प्रश्न आहेत. आपण उठणार, कामाला जाणार, पोरग उठणार, चौकात बोंबलत येणार, मी करायचं काय? पोराच्या हाताला काम नाही. आज आपण काम करतोय, कुटुंबाचा गाडा ओढतोय. मला नक्की खात्री आहे यामधल्या 75% महिला आहेत, या माझ्या माता भगिनी अशा आहेत की संपूर्ण कुटुंबाचा गाडा हा तुम्ही ओढताय.
या कुटुंबाचा गाडा तुम्ही ओढत असताना कौटुंबिक जबाबदारी सांभाळून स्वतः काम करून या निमित्तानं आज खरं म्हणजे कुटुंबाची आणि सामाजिक जबाबदारी आज तुम्ही पार पाडताय. मला खात्री आहे की अनेक प्रश्न आहेत आपले, बरेचसे रस्त्याचे प्रश्न आहेत. त्या रस्त्याचे प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी सोडवण्याचा बराचसा प्रयत्न केलाय. आज शेकडो कोटी या निमित्तानं आपल्या मतदारसंघासाठी येतात. या ठिकाणी आपल्याला करत असताना आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद या निमित्तानं माझ्या पाठीशी पाहिजे. मला अपेक्षा आहे आणि खात्री आहे की आपण आपला आशीर्वाद, आपलं प्रेम या तुमच्या भावाच्या, तुमच्या मुलाच्या पाठीमागं कायम ठेवचाल आणि येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये जे जे आपले प्रश्न असतील हे प्रश्न सोडवण्याचं बळ आज तुमच्या प्रेमातून आणि आशीर्वादातून या ठिकाणी नक्की मिळेल याची मला 100% खात्री आहे. आणि या पुढच्या कालावधीमध्ये खरं म्हणजे कुठलं काही उद्या या माता भगिनींनी जरी ठरवलं तरी सगळं काय घडू शकतं. हे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आज तुम्ही करणार आणि करता याची मला या निमित्तानं खात्री आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचं, कारण उशीर झाला, मी सकाळी 10 वाजता तयार होतो, पण इथं आपलीच गर्दी थोडी कमी व्हायला आली. 1-1:30 वाजता परत फोन आला, सगळे आले. या म्हणल्यानंतर परत दुसरा काय दोन अजून कार्यक्रम होते, ते करता करता या ठिकाणी या निमित्तानं उशीर झाला. त्याबद्दल सगळ्या माता भगिनींचं मी दिलगिरी व्यक्त करतो.